हाय सगळ्यांना. तर बघा आज चार पाच दिवसातनं ब्लॉग बनायला घेतला, बनवला नव्हता. म्हणलं चला आज तरी व्हिडिओ बनवायला सुरुवात करा आणि तुम्हाला दाखवा माझं काय चाललंय काय नाही. आणि इतक्या दिवस मी तर कशाची तयारी नाही केली काय नाही, तुम्हाला माहिती आहे. मसाल्याचं काम रोज चाललं असतं, दिसाड म्हणा रोज म्हणा, तर त्याच्यामध्ये होतं सगळे गुंतूनच होतं. आणि आज आहेत गौरया, म्हणजे आज आपण गौरायांना बोलवतो, म्हणजे आव्हान देतो नाही का. तर ज्येष्ठ गौरीपूजन आज, आणि काय गं बाळा काय गौरीपूजन उद्या असतं.
ॲक्शन.
मग बघा तर त्याची तयारी चालली माझी. मी सकाळपासून काम उरकलंय माझं, धुणं भांडे स्वयंपाक उरकलं.
ओ तू नाही उरकलं, मी उरकले.
सांगते बोलते की मी अजून.
म्हणजे मी झाडून काढलं, सगळीकडचं आवरलं, फरशा पुसल्या, म्हणजे हे बेडरूम मधल्या पुन्हा हॉलच्या आणि किचन मधल्या सगळीकडचं मी नीट केलं.
हम्म हम्म
आणि मम्मीने स्वयंपाक किती केला, मम्मीने पण काम केलं, मला करू लागलं, धुणंही धुतलं ना.
राधूला माहिती आहे मम्मी आजारी आहे, त्याच्यामुळे मला सगळं करू लागते. नको म्हणलं तिला तरी पण करते, बोलते तरी मला धाप लागते, दम भरतोय.
मी काल पण केलं होतं.
आणि बघा दरबारीने मी दोन तीन दिवस आधीच गौरायांचं महालक्ष्म्यांचं फराळाचं हे करायला चालू करते. तीन दिवस म्हणा नाही तर दोन दिवस आधी, पण ह्या बारीने काय नाही. आणि काल मी हॉस्पिटलला गेलते, परवा दिवशी पण गेलते. परवा दिवशी हॉस्पिटलला गेले, तिथं परत मला काल बोलवलं, म्हणजे उद्या म्हणून सांगितलं, म्हणजे मी काल गेलते. तर सोनोग्राफी केली पोटाची, हे सगळं व्यवस्थित आहे बघा, पण त्रास होतोय, गोळ्या हे दिल्या. त्या दिवशी आलं की मग ह्यांनी म्हणलं चल मसाल्याकडं, मसाले भाजला. काल मी तिथं मसाला करत होते सगळेजण, मी तिथं काय थांबले नाही, मी घरी आले, कारण मला उभा राहायला पण माझ्यामध्ये असं हे नव्हतं, अवसान नव्हतं अंगात, अशी ताकदच नव्हती. मग काल संध्याकाळना धुणं भांडी केलं येऊन, परत सकाळी नऊ वाजता गेलो होतो आम्ही हॉस्पिटलमध्ये, पारा दोन तीन वाजता आलो होतो. मग सामान नाही आणलं, काय नाही काय नाही. ह्यांनी म्हणलं विकत आणतो, ह्यांना म्हणलं नका आणू विकत, काय विकत आणायचं असेल काय तर त्याच्यावरचं त्या पैशावर खर्च करण्याऐवजी त्या सामानावरती मला म्हणलं छत आणून द्या पहिला, कारण इथं किळा ठोकत नाहीत भिंतीला, हे काय नाही. मग छत आणायचं आहे. ह्यांनी म्हणलं आणू, तोपर्यंत आपलं घरातलं आवरून घेते मी एक एक. महालक्ष्म्यांच्या त्या आडण्या हे काढल्या, मांडण्या कोण कोण म्हणतं, कोण कोण आडण्या म्हणतात, ते सगळं स्वच्छ करायचं आहे. वरती एक कुणाला खाट दिलाय, ते आणायला लावलाय त्यांना, ज्यांनी नेलाय त्यांना सांगितलं ह्यांनी फोन करून. खाट पण धुवायचं आहे. आणि मी सकाळी मैदा हे आणलाय, म्हणलं थोडेसे चकली करावं आणि शंकरपाळ्या करावं म्हणलं. बोलते पण माझं पोट दुखतंय, म्हणून मी दोन चार दिवस झाला ब्लॉग काय टाकत नव्हते, ह्यांनी टाकत होतं. बोललं तरी मला असं पोटात माझा ताण येतोय, पण देवालाच काळजी.
मला थोडं का होईना बरं केलं काल कालच्यापासून देवाने. काल लय त्रास होत होता दोन तीन दिवस. तिथं काढलं बघा हे. आता ह्याला धुवून घ्यायचं, खराब झालं तर सगळं. आणि कपडे पण वाळायला टाकले तिकडं. आज काय एवढे कपडे नव्हते, थोडेच होते, मुलांचे जास्त होते. तर राधूने माझ्या फरशा हे पुसल्या, निम्मं काम तिने केलंय, नको म्हणलं तरी. आणि ह्यांनी गेलात वरच्या घरी, तोपर्यंत म्हणलं आपलं घरातलं करा. ह्यांनी माघारी येईपर्यंत सगळं झालंय बघा आवरून भांडी हे. राधूने माझ्या देवपूजा पण केली मगाशी सकाळी, बराच वेळ झाला. आता फार बारा वाजून गेल्या तर. आणि मी मैदा पण आणलाय, म्हणलं आपलं मैदा उकडायला टाकाव आणि वरचे कामं करून घ्यावा, ते हळूहळू होईन तसं. आत्यांना पण फोन केला मग मगाशी, या म्हणलं इकडं, मी करते म्हणलं सगळं, तोपर्यंत या म्हणलं. साफसफाई करून ठेवते ज्याचं लागायचं त्याचं. येते म्हणल्या थोडा आहे, दोन तीन तासांनी येते म्हणल्या, होईन तेवढं करावं म्हणलं. आणि दुपारच्या पुढं लगेच म्हणजे नाही का म्हणजे मुखवटं गौरायांचं ते काढायचं, म्हणजे तांदूळ हे घ्यायचं पाटीत, त्याची तयारी करायची, सामान जे लागतं ते, तुळशीपाशी रांगोळी हे ते पण करायचं. हे पूजा पण, पूजाचं पण काम चालू आहे. आत्यांना म्हणलं या तोपर्यंत, आत्ता बघता बघता दुपार होईल. त्याचा मुहूर्त काय तरी आहे बघा, मुहूर्त त्याचा कितीपर्यंत आणायच्यात, पाच पंचवीसपर्यंत संध्याकाळ. बोलत बोलतच व्हिडिओ सारखा कट होतोय. माझी गॅलरी गच्च झाली होती मोबाईलमधली, आणि आत्ता पण व्हिडिओ डिलीट झाला आहे केलेला. आणि दुसरा आतमध्ये असतं ना ती अजून एक गॅलरी बघा तिथं आहे, पण इकडं इकडे येणार येण्याच झाला आहे ते व्हिडिओ. आता एडिट करा कसा घ्यावा तेच कळा ना. ह्यांनी आलंच आता घ्यावा लागेल, ट्राय करते पण जमाना ती गॅलरीत येणार दुसरीकडं व्हायला ह्यात. तर असू द्या आता, आता भरपूर टायमिंग होता ना, व्हिडिओच्या नादी लागलं की अजून जास्त उशीर होते. आता बघता बघता दुपार होत आले. का रे बाळा, ह्यांनी पण वरच्या घरी गेला तर त्यांना व्हिडिओ काहीतरी बनायचा होता, त्यांचा फोन आला होता. उठलं की तिकडं जातात लगे, घेतात काम एक एक आवरून आपले. आणि मग म्हणलं तिकडनं आल्यानंतर ह्यांच्या संग जावं, आणि जसं पाहिजे तसं छता आहे तर आणा, त्याला अपदा होते, भिंतीला खिळाई ठोकत नाही, त्याच्यामुळं लय दम लागतोय. का म्हणून असं होतंय राहून राहून काय माहीत. त्याच्यामुळे घरात पण जास्त कोणाला बोला नाही. जरा सकाळपासून बरं वाटतंय, आपला देवाचं करायचंय करा म्हणलं हळूहळू तेवढंच. तर इथं मी आता ह्याला मैद्याच्या ना चकली करणार आहे, लय भारी होती. तुम्ही म्हणता डाळीची ह्याची करत जा, पण आता तेवढा टाईम नाही डाळीचं सगळं मिळून कराय. आता साधं सोपं मैद्याचंच करून घ्या म्हणलं. एवढा मैदा उकडाय टाकणार आहे आणि कुकरमध्ये बघा, आणि त्याला परत त्याचं फोडायचं उकडलेला ढेपसा, त्याचं पीठ घ्यायचं चाळून, तिथनं पुढं मग ते हिरवी मिरची म्हणा नाही तर चटणी, जिरे, लसूण, कोथिंबीर हे टाकलं, छान होते चकली. फिल्टर तर भरला.
राधू मला मदत करायला थांबली, म्हणली मम्मी मी तुला मदत करते. म्हणलं नको तू खेळ, तुझा अभ्यास कर. आहे काय तयार नाही केला की माहिती, पण अजून राहिलेला अजून राहिलेला कर की.
अभ्यास केला. उद्याच्याला सुट्टीच आहे की.
हो मग दुर्गा गेल्या त्यांच्या संग वरच्या घरी, पाडशील मला आधीच कलंडते चालता चालता पण. तर चला मी तयारी करून घेते आणि माझी तयारी जशी होईल तशी मी तुम्हाला दाखवत जाईन.
गणिताच
व्हिडिओ घ्यायला टाईम भेटला तर घेईन, नाहीतर मग सगळं सगळं झाल्याच्या पुढंच गौरायाचं सगळं मांडून झाल्याच्या पुढं छती दिल्याच्या पुढं सरसकट आठ मिनिटाचा करेन आणि तुम्हाला दाखवेन. रात्री पण एक कमेंट आली होती, ताई गौरी लक्ष्मीची तयारी काय केली का नाही. म्हणजे मी रात्री झोपताना कमेंट वाचली होती, मोबाईल घेतला होता नुसताच हातात, कोणी केली होती काय माहिती नाही, पण दुर्गाच्या चॅनलच्या व्हिडिओ खाली होते काय कोण असतं ते पण नीट नाही बघितलं. तर म्हणलं चला तुम्हाला पण आता ओढ लागले असं आमच्या गौराया कशा बसवतात कशा नाही. एवढं काय भरपूर सामान नाही, पण जेवढं आहे तेवढंच, आणि थोडं काहीतरी आणा म्हणलं दुपारनं जाऊन. दुपारनं तिकडं गेलं की अजून खरेदी करा तिथं वेळ जाईल. चला गॅलरी पण धुवून घ्यायची मला आता. व्हिडिओचा मेळ कळा ना, आता एडिट करून टाका म्हणलं तर ते व्हिडिओ इकडे येईना. आता एडिट करा घेऊ कसं ते कळाना, दुसऱ्या गॅलरीत आहे पण ते घेता येईना मला. आपदून आपदून वैतागले.
तर
आता राधू काढणारे रांगोळी तुळशी पुढं आहे का नाही?
हा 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 आणि आता गेलेत पप्पा, ओम आणि दुर्गा.
हां ते माहिती बोलले मग असे वरच्या घरी गेल्यात. आणि आम्ही आता बघा पुढच्या तिथं गणपतीची आरती पण केली. आज ह्यांनी मनानेच कसं काय काय माहिती ती वरचा पडदा हे काढला, तिथं मी गेल्यानंतर झाडून हे काढलं.
मम्मी तुला माहिती का? मम्मी तुला माहिती का, मी काल तिकडं बघ इथं मोठं गणपती आहे, काय म्हणतात अनंत युवा प्रतिष्ठान सूर्यनगरी, हे मोठं बसलंय का नाही तिथं ना, मी तिथं गेली होती का नाही बघाय, मला तिथं आत्या दिसलेली बरं का, पण त्याच्या अगोदर आमचे दोन मिस होते.
हम्म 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 होय, तिथं लय मोठा गणपती बसतो ना, तर सगळे लोक असतात बघायला येतात.
मग आम्ही मिस पशी गेलो. अनंत.
अकरा साडे अकरा वाजले तरी लय गर्दी असते तिथं, कार्यक्रम असतात, पण मी आम्ही काय जात नाही कामामुळे आल्यामुळे.
मी एकटी नव्हती गेली, माझी मैत्रीण होती येताना मी राणी मावसोबत आणि रेश्मा मावसोबत.
मग त्या गणपती पुढचं झाडून घेतलं मी. तिथं पारूस हे तिथं अगरबत्तीचं हे पडलेलं भुगा काय म्हणतात, भुगाच म्हणतात का, राख म्हणून वाटत नाही भुगा म्हणून, त्याच्यामुळे मी भुगा म्हणते.
झालं काय
अगरबत्ती लावली होती, विजलेलं कचरा पण झाला होता. वात उदबत्ती केली, हराळ्या आणली, आघाड आहे आणि देवाला वात लावली आणि मग आम्ही सगळ्यांनी आरती केली. आम्ही तिथं गेलो की बारकी मुलं छोटी गोळा झाली म्हणून आरती केली. आलो घरी तर घेतो उरकून आता.
मम्मी आता बघा मी काय बोलते.
गणपती बाप्पा <laughs> आहे का नाही? चल बाय कर.
Bye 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 bye.
Video नुसता कट जळवून टाकणार, एडिट नाही करणार आता.